शेतीमध्ये कमी खर्चात जास्त उत्पन्न मध्ये चांगल्या प्रकारचे उपक्रम किंवा चांगले चांगल्या पद्धतीने पीक कसं काढायचं यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नवीन नवीन पद्धती काढल्या, नवीन नवीन जुगाड काढले. तीळ पेरताना चांगल्या प्रकारचा जुगाड आज आपण याविषयी माहिती सांगणार आहोत. आणताना नवीन पिकाचा प्रयोग करताना काहीतरी जुगाड शेतकरी काही ना काही जुगाड नवीन पद्धती आणतात. तर त्यामध्येच आज आपल्यासोबत एक शेतकरी आणि प्रयोग करत असतात. तीळ या पिकासाठी आपल्याला एक नवीन जुगाड ज्यांनी केलेला आहे आणि फार कमी पैशात कमी खर्चात आणि स्वस्त असं आपण आज अशा शेतकऱ्यांना भेटणार आहोत जे प्रगतशील प्रगतशील शेतकरी आहेत. कमल किशोरजी राठी यांना भेटूया. नमस्कार कमल भाऊ.
नमस्कार.
आज कमल भाऊंनी एक तीळ पेरायचा आहे. आता यांचा आज एक चार पाच एकरात तिळाचा प्रयोग आहे आणि त्यामध्ये कमी खर्चात कसं नियोजन करायचं आणि कशा प्रकारे पेरणी करायची यामध्ये उत्तम आणि चांगल्या प्रकारचे यांनी जुगाड केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आधी मी जुग आपण आता हे जुगाड पाहूया कशा प्रकारचं आहे. नमस्कार भाऊ, आता आपण जे हे जुगाड जुगाड जे केलं यामध्ये आपण काय कसा प्रयोग केला हे सांगा. आता उखडी बाजार येथील रहिवासी आहेत आणि फार कमी पैशात चांगलं जुगाड केलेलं आहे. तर हे बघा, हे एक बरणी आहे. आपल्या घरी कुणाकडे ह्या बरण्या असतात. यामध्ये आज यांनी एक नवीन नवीन संशोधनच केलं आहे. तर आपण यांच्याकडून जाणूया. कमल भाऊ, आधी एक मला एक सांगा, तुम्ही हे जे हे जे जुगाड म्हणजे तुमच्या मनात तीळ पेरता म्हणजे आता तुम्ही जे ठरवलं की आपल्याला तीळ पेरायचा आहे आणि तीळ पेरताना तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीचा नाहक त्रास जाणवला. जसं आता तिफनने पेरणं म्हटलं तर त्यामध्ये बियाणं व्यवस्थित सुटत नाही किंवा बऱ्याचशा गोष्टी का खर्च भरपूर लागते. तर आता हे जे जुगाड केलं तुम्ही, हे तुमच्या डोक्यात कसं आलं आता सांगा मला, याविषयी काही आमच्या शेतकऱ्यांना माहिती द्या.
कसं आहे, तिपन्न तीन तीळ पेरल्यानंतर तो खोल पडते. खोल पडल्यानंतर तीळ हे नाजूक पीक असल्यामुळे ते निघत नाही, त्याच्यामध्ये भरपूर असं वाढ होते. त्याच्यानंतर असं मनात आलं की तीळ हे नाजूक पीक असल्यानंतर वर पडायला पाहिजे आणि योग्य पद्धतशीर पडायला पाहिजे. तर माझ्या मनात अशी जी कल्पना आली की आपण एखाद्या बरणीच्या माध्यमातून, आपली बरणी पण काही विकत आणायचं काम नाही, आपल्याला दवाईचीच बरणी जी एखादी खाली राहिलेली आहे आपल्या याच्यामध्ये, जे आपल्या फवारणी करताना त्याच्यामधलीच ती बरणी घेऊन त्याच्यामध्ये मी हा प्रयोग करून पाहिला की ती बरणी घेतल्यानंतर तिचं व्यास मोजलं.
हा
व्यास मोजलं असल्यानंतर तिचं चौदा इंच व्यास मोजलं. त्यांना साडेतीन साडेतीन इंचावर चार दामनानी छिद्र पाडले.
बघा मित्रांनो, अशा बरण्या आपल्या घरी सहज आपल्या घरी उपलब्ध असतात किंवा फवारणीचे आपल्या बऱ्याचशा जे आपल्या घरी प्लॅस्टिकच्या बरण्या असतात किंवा वेस्टेज पडलेलं असतं त्यामधून यांनी उप याचा हा एक नवीन शोध लावला. तर मला आधी एक कमल भाऊ हे सांगा, आता आपण हे जे बरणी घेतली यामध्ये आता आपल्या डोक्यात हे जे जुगाड आपण केलं, आता या सर्वप्रथम आधी मला हे सांगा की हे जे आहे आता बघा मित्रांनो, या बरणीला यांनी सर्वप्रथम दोन कडून दोन्ही साईडनी छिद्रे पाडले आहेत आणि यामध्ये एक हा असा असा एक रॉड घेतला आहे ज्याला दोन्हीकडून आटे आहेत, म्हणजे यामध्ये आपल्याला नट बोल्ट लावायला दो सोयीस्कर होईल.
हां हां
बघा आता यामध्ये हा असा जो आहे, हे हा जो रॉड आहे हा असा टाकून हा असा टाकतात. हा टाकल्यानंतर यामधून कुठूनही बाहेर बी येत नाही आणि याला आता हे झाकण लावले जाते. यामध्ये आता बी टाकायचं आणि हे झाकण लावून घ्यायचं. आता हे बघा, आता हे झालं जुगाड. या पद्धतीने हे फिट करावं लागते शेतकरी मित्रांनो. बघा आता हे आता टाका ना, मी टाका नाही बस आहे. तर यामध्ये आता बियाणं टाकले आहे आणि हे दोन्ही साईडने आपण फिट करून यांनी लोखंडाची पट्टी.
त्याच्या हिशोबाने घेतलेला आहे.
तर आता मित्रांनो बघा, हे शेतकरी मित्रांनो या पट्टीला छिद्र पाडून दोन नटांनी दोन्ही साईडने हे यांनी फिट केलं आणि याला एक अशी लाकडाची काडी लावून याला पण या बघा या ठिकाणी पट्टी आहेत आणि नटांनी इथं हे असं फिट केलं आहे. आता यातून जे आणि याला हे फिट केल्यानंतर याला दोरीने असं एक हे एक हे जुगाड म्हणूनच केलेलं आहे. या छिद्रांमधून बियाणं पडते तर त्याला जमिनीवरून काहीतरी आपल्याला माती पाहिजे थोडीशी पडायला, म्हणून यांनी याला काळ्या लावल्या, म्हणजे एक गवत आहे आणि याला हे घरचेच उपक्रम आहे, याला तुम्ही काही घेऊ शकता. हे जसं स्प्रिंकलरचं स्टँड आहे आणि हे असं लावून याला असं घासताना आपण दाखवून दिलं आहे, त्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर बरोबर माती पडते. तर मला हे सांगा कमल भाऊ, आता हे जे तुम्ही बरणी केली, हे जे जुगाड केलं पेरणीचं, यातून एकरी बियाणं, जसं आता तुम्ही एकराला बियाणं किती सोडणार आहात?
आता याच्यामधून हे ज्या जुगाडमधून एकराला दीड किलो बियाणं पडतं.
हा, तर बघा शेतकरी मित्रांनो, दीड किलो बियाणं सुटलं पाहिजे, यासाठी यांनी फार चांगल्या प्रकारचे यामध्ये माइंड लावला, म्हणजे यामध्ये फार एक चांगल्या प्रकारचं. तर आता मला एक सांगा तुम्ही, हे याला जे लाल रेष दिसते आणि यामध्ये हे छिद्र आहेत,
याचं मी व्यास मोजला आहे या बरणीचं. या व्यासमध्ये चौदा इंचाचा व्यास आहे याचं. याच्यामध्ये समभागात चार छिद्र पडण्याकरता साडेतीन इंचावर एक एक छिद्र पाडला आहे. धामणाने गरम करून छिद्र पाडलेलं आहे. याच्यावर हे लाल मार्करने लाल आणि हे केलं, कारण की काकरामध्ये सेंटरला चाललं पाहिजे म्हणून हे लाल मार्किंग केलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे लोटताना मार्किंगवर त्या याच्यावर चालेल.
काकरावर. काकरा चालल्यानंतर त्याच्यातून बरोबर योग्य एका एका होलामधून सात पाच पाच सात सात बिया पडतील तीन तीन इंचावर.
करणी अशी रेषा उडलेल्या आहेत. म्हणजे हे जे रेषा आहे बरोबर आपण जे आधी जे काकरं पाडलेले आहेत जमीन म्हणजे तिफन जे चाललेले आहे त्या तिफनच्या काकरामध्ये बरोबर सेंट मध्य भागात काकरात पडलं पाहिजे आणि त्यावरती ह्या ह्या जुगाडाने मातीचं बरोबर माती पडते, म्हणजे आपलं बियाणं झाकल्या जाते. तर हे जे आहे यांनी या दोन छिद्रांमधलं अंतर हे साडेतीन इंच ठेवलेलं आहे. म्हणजे साडेतीन इंचावरती चार पाच चार पाच दाणे पडतात, म्हणजे आपल्याला जवळपास बरोबर जेवढं पाहिजे तेवढं अंतर होते आणि प्लांट पॉप्युलेशन जे आहे हे फार व्यवस्थित मेंटेन होते. चांगल्या प्रकारचं जुगाड केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे बियाणं पडते. बघा मित्रांनो, आता जर आपण हलवलं तर यामधून बियाणं दिसते आपल्याला पडतात. चार दाणे, चार चार दाणे, चार पाच दाणे एका एका साडेतीन चार चार इंचावर बरोबर चार ते एवढे एवढे दाण्यांचं अंतर आहे. काय जसं तुम्हाला आता
याचा उद्देश नेमका हा आहे की याच्यामधून आपल्याला बियाणं पण कमी लागते आणि योग्य आणि पद्धतीने होतं. तर तसं हे नाजूक पीक असल्यामुळे पहिली गोष्ट तर शेत साधत नाही, कुठे कुठे अंतरे पडतात, खोल पडल्यानंतर हे निघत नाही. त्याच्यामुळे याच्यामुळे काय होतं की ते काकर बैलाच्या सहाय्याने काकर पाडल्यानंतर ते योग्य वरच पडते आहे, एकदम अर्ध्या इंचावर बी म्हणजे वरवर पपडा आणखी मागच्या या पट्टीमुळे ते वरवर मामून फक्त त्याच्यावर पतली माती टाकल्या जाते आणि माती पतली पडल्यामुळे त्यांचं उगवशक्ती एकदम जोरदार होते.
माती हा जर्मिनेशन चांगल्या प्रकारे राहते की यामध्ये खर्चाची बचत किती होते?
याच्यामध्ये खर्च म्हणजे खर्च म्हणजे फक्त आपल्याला प-, काकरं जे पाडायचे यात पाचशे रुपये करा तेवढाच खर्च येते, बाकीचा आणि एका माणसाकडून दीड एकर आरामशीर याच्यामुळे पेरणं होते,
अडीचशे ते तीनशे रुपयामध्ये सहज दीड एकर लागवड होते. परमनंट जुगाड आहे. या जास्तीत जास्त याला याला खर्च आला असेल जवळपास, आता हे बरणी घरचीच आहे. आता हे जर पट्टी म्हटली तर वेल्डिंगवरच्या आपल्या वेल्डिंगच्या जे दुकान आहेत त्या दुकानमध्ये गेल्यानंतर पाच पन्नास रुपयाला आपल्याला देऊन देते करून लाकडाची काठी आपल्या घरी सहज मिळते.
काहीच नाही, शंभर रुपये.
बघा शेतकरी मित्रांनो, शंभर रुपयामध्ये जुगाड झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे. तर कमल भाऊ, आम्ही आपले फार आभारी आहोत की तुम्ही एक शेतकऱ्यांपुढे एक चांगलं उदाहरण चांगलं उदाहरण आहे.